नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन या दिवशी अगदी काहीही करता आलं नाही तरी एक गोष्ट आवर्जून करावी, कारण हा दिवस केवळ नारळ वाहण्यापुरताच मर्यादित नाही, तर तो आपल्या नात्यांमधील प्रेम, एकोपा आणि शुभतेचा एक पवित्र धागा बांधतो. पण त्याआधी मला एक सांगा, तुमच्याकडे नारळी पौर्णिमा साजरी केली जाते का? या दिवशी तुम्ही कोणत्या गोष्टी करता? तुमच्या प्रथा, परंपरा आणि काही खास रिवाज असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, चला तर मग आपण जाणून घेऊया नारळी पौर्णिमेचं खरं महत्त्व आणि त्या दिवशी आवर्जून करावं असं एक खास कार्य. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरे केले जातात. हे सण विशेषतः महाराष्ट्र, कोकण आणि किनारी प्रदेशात मोठ्या उत्साहानं साजरे होतात. पुढे आपण जाणून घेणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन यांचा इतिहास, पौराणिक कथा, पारंपरिक प्रथा, विशेष उपाय आणि फायदे. शिवाय या दिवशी काय करावं आणि काय करू नये. तर सर्वात आधी नारळी पौर्णिमेचा इतिहास बघूया. नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्यानं कोळी समाज आणि किनारी भागातील मच्छीमारांमध्ये विशेष महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा होणारा हा सण समुद्र देवतेच्या पूजेशी निगडीत आहे. कोळी समाज, ज्यांचं जीवन समुद्रावर अवलंबून आहे, हा सण समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि मासेमारीच्या नव्या हंगामाच्या सुरुवातीसाठी साजरा करतात. हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे, जेव्हा मच्छीमार समुदाय समुद्राच्या संरक्षणासाठी आणि भरपूर मासेमारीसाठी प्रार्थना करत असे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला समुद्राची भरती सर्वाधिक असते, त्यामुळे या दिवशी समुद्रदेव वरुणाची पूजा करून नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. नारळी पौर्णिमेशी संबंधित पौराणिक कथा प्रामुख्यानं समुद्रदेव वरुण आणि भगवान विष्णू यांच्याशी जोडलेल्या आहेत. एका कथेनुसार समुद्रदेव वरुण हा समुद्राचा स्वामी आहे आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी मच्छीमार नारळ अर्पण करतात. त्यामुळे समुद्र शांत राहतो आणि मासेमारीसाठी सुरक्षित वातावरण मिळतं. दुसऱ्या कथेनुसार नारळाला हिंदू धर्मात श्रीफळ मानलं जातं, जे समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक आहे. नारळाचा प्रत्येक भाग उपयोगी असल्यानं तो कल्पवृक्षाशी जोडला जातो. नारळी पौर्णिमेला नारळ अर्पण करणं हे समुद्र देवतेला कृतज्ञता व्यक्त करण्याचं आणि समृद्धीची प्रार्थना करण्याचं प्रतीक आहे. आता रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचा उत्सव आहे. हा सणही श्रावण पौर्णिमेला साजरा होतो, त्यामुळे याला राखी पौर्णिमा असंही म्हणतात. रक्षाबंधनाचा इतिहास प्राचीन काळापासून आहे आणि यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथाही आहेत. दोन पौराणिक कथा आहेत. महाभारतातील एक प्रसिद्ध कथा आहे, ती म्हणजे द्रौपदी आणि श्रीकृष्णाची. एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली होती, तेव्हा द्रौपदीनं आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटाला बांधला. यामुळे श्रीकृष्णाने द्रौपदीला संकटकाळी रक्षण करण्याचं वचन दिलं. पुढे जेव्हा द्रौपदीचं चीरहरण होत होतं, तेव्हा श्रीकृष्णाने तिची लाज राखली. या कथेनं रक्षाबंधनाला भाऊ बहीण नात्याचं प्रतीक बनवलं.
आणखी एक पौराणिक कथा इंद्र आणि इंद्राणी यांच्याशी संबंधित आहे. इंद्र आणि दैत्यांमध्ये युद्ध सुरू होतं. इंद्राणीने इंद्राच्या कलाईवर रक्षासूत्र बांधलं, ज्यामुळे इंद्राला विजय मिळाला. ही कथा रक्षाबंधनाच्या रक्षक प्रथेचे मूळ मानली जाते. ऐतिहासिक काळात रक्षाबंधनाचा उपयोग केवळ भाऊ बहीण यांच्यापुरता मर्यादित नसून सामाजिक आणि राजकीय बंध मजबूत करण्यासाठीही होत असे. उदाहरण द्यायचं झालं तर राणी कर्णावतीनं मुघल सम्राट हुमायूंना राखी पाठवून संरक्षण मागितलं होतं. यामुळे रक्षाबंधनाला व्यापक सामाजिक महत्त्व प्राप्त झालं. आता नारळी पौर्णिमेच्या पारंपरिक प्रथाही आहेत. कोळी समाज समुद्रदेव वरुणाची पूजा करतो. यावेळी समुद्रात नारळ अर्पण केला जातो, ज्यामुळे समुद्र शांत राहील आणि मासेमारी सुरक्षित होईल अशी प्रार्थना केली जाते. मच्छीमार आपल्या बोटी रंगवतात, सजवतात आणि त्याची पूजाही करतात. त्यानंतर ते समुद्रात छोटा प्रवास करतात आणि परत येतात. कोळी समाज पारंपरिक कोळी नृत्य आणि गाण्यांद्वारे उत्सव साजरा करतो. यामुळे सणाला उत्साह आणि आनंद मिळतो. नारळी पौर्णिमेला नारळी भात आणि नारळाच्या करंज्या बनवल्या जातात. हे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. काही ठिकाणी कोळी बांधव पारंपरिक वेशात मिरवणूक काढतात आणि समुद्रकिनारी सामूहिक पूजा करतात. शिवाय रक्षाबंधनाच्या काही प्रथा आहेत, त्या म्हणजे बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. काही ठिकाणी श्रावणी उपक्रम आणि उपवास ठेवला जातो. पूजेनंतर नैवेद्य म्हणून मिठाई, नारळी भात किंवा इतर पदार्थ अर्पण केले जातात. आता नारळी पौर्णिमेचा इतिहास, प्रथा, परंपरा जाणून घेतल्यानंतर नारळी पौर्णिमेला किती महत्त्व आहे हे आपल्याला जाणून घेता आलं. पण आता या नारळी पौर्णिमेला करायचे काही विशेष उपाय आहेत. या दिवशी अगदी काहीही करता आलं नाही तर हे उपाय आवर्जून करावेत असं सांगितलं जातं. तर त्यासाठी काय करावं? एकाक्षी नारळ, ज्याला एक डोळा असतो, हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. नारळी पौर्णिमेला हा एकाक्षी नारळ घेऊन त्याची पूजा करून तो घरात ठेवल्यास सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते असं म्हणतात. एकाक्षी नारळ हा लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पूजास्थानात ठेवल्यानंही आर्थिक स्थैर्य मिळतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त समुद्रात नारळ अर्पण करताना ओम वरुणाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे समुद्रदेव प्रसन्न होतात आणि संकटांपासून संरक्षण होतं असं सांगितलं जातं. एवढंच काय तर नारळी पौर्णिमेला भगवान शिवशंकरांची पूजा करणं शुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी शिवलिंगावर नारळ अर्पण करून ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. याचबरोबर घरी नारळी भात बनवून तो समुद्र देवाला किंवा भगवान शिवाला अर्पण केल्यानं कुटुंबात सुख समृद्धी येते असाही बऱ्याच जणांचा विश्वास आहे. पारंपरिक कोळी नृत्य आणि गाण्यांमध्येही सहभागी झाल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सामाजिक बंध मजबूत होतात. म्हणूनच नारळी पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीही करता आलं नाही तर यापैकी तुम्ही कोणतीही गोष्ट आवर्जून करावी.
ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. याचे फायदे म्हणजे एकाक्षी नारळाची पूजा आणि समुद्राला नारळ अर्पण केल्यानं माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळतं. समुद्रदेव आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेनं मासेमारी आणि प्रवासात सुरक्षितता मिळते. नारळी पौर्णिमेच्या पूजा विधींमुळे घरात सुख, शांती आणि समाधान राहतं. कोळी समाजातील मिरवणूक आणि सामूहिक पूजा ही सामाजिक बंध मजबूत करते. मासेमारीच्या नव्या हंगामाची सुरुवात नारळी पौर्णिमेपासून होते, ज्यामुळे नवीन संधी आणि समृद्धी मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. मग या दिवशी काय करावं आणि काय करू नये, तर समुद्रकिनारी जाऊन नारळ अर्पण करावा आणि वरुण देवाची प्रार्थना करावी. मात्र समुद्रात कचरा टाकणं किंवा त्याचा अपमान करणं टाळावं, कारण हा सण समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. राखी बांधतानाही अशुद्ध अवस्थेत राखी बांधू नये. पूजा आणि प्रार्थनेदरम्यान नकारात्मक विचार मनात आणू नये. जर उपवास करत असाल तर नियमांचं पालन करावं आणि तामसिक भोजन टाळावं. सण साधेपणानं साजरे करावेत आणि अनावश्यक खर्च टाळावेत. तर मंडळी, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहेत. नारळी पौर्णिमा कोळी समाजासाठी समुद्र देवतेच्या पूजेचा आणि मासेमारीच्या नव्या हंगामाचा उत्सव आहे, तर रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्यांचा उत्सव आहे. या सणांदरम्यान समुद्रपूजा, नारळ अर्पण, राखी बांधणं आणि पारंपरिक नृत्य, गाणी यांचा समावेश होतो आणि या दिवशी केलेल्या विशेष उपायांमुळे सुख, समृद्धी आणि सुरक्षितता नक्कीच प्राप्त होते असं सांगितलं जातं. या सणांना साजरे करताना परंपरांचा आदर ठेवणं आणि नकारात्मक कृत्य टाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मग तुम्ही नारळी पौर्णिमा कोणत्या पद्धतीने साजरी करता हे कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.